श्री स्वामी समर्थ दुसऱ्याचं चांगलं कोण करू शकतो आणि स्वतःचं चांगलं कधी होत नाही मित्रांनो या विषयात मी तुम्हाला दोन कथा सांगणार आहे या दोन्ही कथा ऐकून तुम्हाला या दोन्ही प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील मित्रांनो हा व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्ण आहे त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर देखील करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू स्वतःचं चांगलं कधी होत नाही याबद्दल मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे एका गावात एक, एक वांज स्त्री होती अनेक उपचार केले परंतु तिला मूलबाळ झालं नाही ती रोजच्या रोज साधू संतांजवळ तंत्रमंत्र करणाऱ्यांजवळ जात असे एक दिवशी एका तांत्रिकाने तिला सांगितलं की तू मंगळवारच्या रात्री कोणाच्या तरी घरात आग लावली तर तुला पुत्रप्राप्ती होऊ शकते त्या त्या स्त्रीच्या डोक्यावर पुत्रप्राप्तीचं एवढं भूत चढलं होतं की तिने त्या तांत्रिकाच्या सांगण्यानुसार तिच्या शेजारच्या एका घरात मंगळवारच्या दिवशी आग लावली रात्रीची वेळ होती कोणाला काहीच कळलं को नव्हतं की ही आग कोणी लावली आहे त्या घरात जे काही होतं धन दौलत संपत्ती पशु सर्व काही जळून खाक झाले गाय म्हैस बैल असे सर्वजण मिळून आठ प्राणी त्या आगीमध्ये सामावून गेले काही दिवसानंतर त्या स्त्रीला पुत्रप्राप्ती झाली आणि अशा प्रकारे तिला एक एक करून आठ पुत्र झाले आता ती आठ पुत्रांची आई बनली होती ती स्त्री आता खूपच खुश राहू लागली होती परंतु तिचं हे कृत्य तिच्या सासऱ्याला माहीत होतं त्याला माहीत होतं की हिने एका पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यावरून शेजारच्या घरात आग लावली निर्दोष आठ प्राण्यांना तिने मारलं आहे त्या स्त्रीचा म्हातारा सासरा एके एक दिवशी बसून हाच विचार करत होता की हिने तर खूप मोठा अपराध केला आहे परंतु एवढं असूनही देवाने तिला आठ पुत्रांचे आई बनवलं आहे हिला खूप मोठा आनंद देवाने दिला है। है आहे असं वाटतंय की देवाच्या घरात सुद्धा न्याय नाही आहे मित्रांनो जसे जसे दिवस पुढे सरकू लागले तसे तसे तिचे आठ पुत्र होऊ लागले आणि नंतर ती एक एक करून एक लग्न लावून देऊ लागली परंतु तिचं दुर्भाग्य इतकं होतं की ती जसजसे दस त्यांचे लग्न लावायची तो तिचा मुलगा मरायचा आणि असं करून तिचे आठही पुत्र एक एक करून मरून गेले आता त्या स्त्रीला डोक्याला हात लावायची वेळ आली तिचा सर्व आता आनंद आता दुःखामध्ये बदलत होता तिला रडताना पाहून तिचा सासरा तिला म्हणाला ग सुनबाई तू आता का रडत आहेस जसं तू पेरलं होतं तसं तुला आता मिळालं आहे देव प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असतो सासऱ्यांचं बोलणं ऐकून सुनबाईला वाटलं तिला तिच्या जखमीवर कुणीतरी मीठ चोरल्यासारखं वाटू लागलं तिला सासऱ्याचा बोलण्याचा खूप त्रास झाला ती श्री म्हणाली हे म्हाताऱ्या माझी आठही मुलं मेली आहेत हे पाहून तुला खूपच आनंद झालेला दिसत आहे अशा प्रकारे त्या तिच्या सासऱ्याला खूप सारे वाईट साईड शब्द बोलले शेजारचे लोक सुद्धा तिथे जमले व ते देखील त्या म्हाताऱ्याला खूप काही बोलले तेव्हा तो म्हातारा सासरा म्हणाला बाळांना तुम्हाला माझ्या बोलण्यावर खूप जास्त राग येत आहे परंतु जेव्हा तुम्हाला या स्त्रीचं खरं रूप कळेल तेव्हा तुम्हालासुद्धा हिचा खूप जास्त राग येईल म्हातारा सासरा म्हणाला बाळांना स्वतःचा परिवार सर्वांनाच प्रिय असतो मला पण आहे मनुष्य पशुपक्षी कीटक सगळ्या जणांना त्यांचा स्वतःचा परिवार प्रियच असतो आणि त्याचप्रमाणे मलासुद्धा माझा परिवार प्रिय आहे मला सुद्धा माझ्या परिवारामध्ये नेहमी आनंदी वातावरण हवं आहे परंतु दुसऱ्यांना दुःख देऊन मला माझ्या परिवारामध्ये आनंद नको आहे माझ्या या गोष्ट दुष्ट सुनबाईने एका पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यावरून घरात आग लावली होती आणि माणसाचे आठ मुख्य प्राणी जळून आणि तेच आठ प्राणी म्हणून जन्माला आले आणि आता तेच तिला दुःख देऊन पुन्हा स्वर्गवासी झाले आहेत एखाद्याचे वाईट करून कधी कोणाला सुखाची झोप लागली आहे का आणि जर लागली असेल तर ती किती दिवस एके दिवशी जेव्हा देवाचा कोप त्याच्यावर होतो तेव्हा त्यांनी जे काही केलं आहे ते व्याजासहित्याला फेडावे लागते जर तुम्ही दुसऱ्याचा आनंद हिसकावून स्वतःला आनंदी करत आहात तर ही तुमची सर्वात मोठी चूक आहे जर तुम्ही एखाद्याला नष्ट करून एखाद्याला मागे खेचून पुढे जाऊ इच्छितात तर ही तुमची सर्वात मोठी चूक आहे तुम्ही तुमच्या या मार्गामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाही आनंद वाटून वाढत असतो परंतु हिसकावून घेऊन तो कधीच वाढत नाही या सृष्टीचा पालन करता परमात्मा हे सर्व पाहत आहे प्रत्येकासोबत तेच घडत असतं जो तो दुसऱ्यांसोबत वागला आहे देवाचा न्याय थोडा उशिरा नक्कीच असतो परंतु तो कधीही चुकत नाही आपले आयुष्य म्हणजे कर्माची शेती आहे जसा आपण पेरणार आहोत तसंच आपल्याला मिळणार आहे तसेच उगवणार आहे दुसऱ्याचं वाईट करून कधीही स्वतःच चांगलं होत नाही मित्रांनो आता मी तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाबद्दल सांगणार आहे दुसऱ्याचं चांगलं कोण करू शकतं मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा ज्याचा स्वतःचा पोट मोठा असतो तो कधीही दुसऱ्याच्या हिताबद्दल अशा प्रकारे याबद्दल मी तुम्हाला एक छोटी कथा सांगते एका गावात एक माणूस राहत होता त्याला सुद्धा मूलबाळ होत नव्हते त्याने सुद्धा खूप प्रयत्न केले परंतु त्याला मूलबाळ होत नव्हते एके दिवशी देवश्री नारद फिरत असताना त्याच्या घरी जाऊन पोहोचले त्या माणसाने देवश्री नारदांना म्हटले हे मुनिवर तुम्ही तर देवाचे स्वा सर्वात प्रिय भक्त आहात जर तुम्ही माझ्यावर कृपा केलीत तर मला संतान सुख मिळेल नारद मुनी सांगितलं ठीक आहे मी देवाला विचारून तुम्हाला वरदान नक्कीच देईल प्रिया मित्रांनो आता नारद मुनी भगवान विष्णूंच्या जवळ गेले आणि हात जोडून त्यांना म्हणाले हे भगवंत पृथ्वीवर मी एका गरीब गृहस्थाला वचन दिले आहे की मी त्याला एक संतान देईन नारद मुनीं, चे, मुनीं चे मुनी मुनींचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले हे मुनीवर तुम्ही ज्या गृहस्थाबद्दल बोल गृहस्थाबद्दल बोलत आहात त्याला तर पुढे पुढचे सात जन्म संतान चूक नाही मग असं असताना त्याला या जन्मात संतान सुख कसं दिलं जाऊ शकतं नारद मुनी तिथून परत त्या गृहस्थाच्या घरी पोहोचले आणि म्हणाले हे बघ माणसा मी भगवान विष्णूंसमोर तुझ्यासाठी पुत्रप्राप्तीची याचना केली तेव्हा त्यांनी सांगितलं की तुला या जन्मातच काय तर पुढच्या सात जन्मात संतान सुख मिळणार नाही मित्रांनो नारद मुनींचे म्हणणे ऐकून तो व्यक्ती खूप जास्त दुःखी झाला त्यानंतर नारद मुनी तिथून निघून गेले त्याच गावात एक तपस्वी साधू आला होता तो साधू खूपच ज्ञानी होता त्याचे खूप वर्षापासून अन्नग्रहण केलेले नव्हते तो साधू त्या गावातून आवाज देत चालत होता की कोणाला पुत्र हवाय का कोणाला पुत्र हवाय का त्या महात्म्याचा आवाज ऐकून तो माणूस धावत धावत त्या साधूजवळ गेला आणि सोबतच त्या साधूसाठी अन्न देखील घेऊन गे गेला त्या साधूने त्या माणसाजवळील तीन भाकऱ्या खाल्ल्या आणि त्याला तीन पुत्र होण्याचे वरदान देऊन तो तिथून निघून गेला मित्रांनो काही दिवसानंतर त्या गृहस्थाच्या घरी तीन पुत्रांचा जन्म झाला त्यानंतर एके दिवशी नारद मुनी त्याच गृहस्थांच्या घरी पोहोचले नारद मुनी पाहिलं की ज्याच्या नशिबात सात जन्मापर्यंत संतान सुख नव्हतं आज त्याला तीन पुत्र झाले आहेत हा चमत्कार कसा झाला नारद मुनी त्या व्यक्तीला विचारलं असं कसे झाले तेव्हा त्याने सांगितलं की एका साधूने मला वरदान दिलं आणि त्यामुळे मला तीन पुत्र झाले हे ऐकून नारदमुनींना स्वतःचाच राग येऊ लागला ते विचार करू लागले की मी या व्यक्तीला एक पुत्र देऊ शकलो नाही आणि तो साधू येऊन त्याला तीन पुत्र देऊन गेला असं वाटत आहे की देवसुद्धा खोट बोलते आता नारदमुनी रागाने लालबुंद झाले होते सर्वात जास्त राग तर त्यांना भगवान विष्णूवर येत होता रागाने लालबुंद होऊन नारदमुनी भगवान विष्णूंजवळ गेले आणि रागातच ते भगवान विष्णूंना खूप काही बोलून गेले तिकडे देवाने आणखीन एक नवीन लीला रचली देवाने स्वतः आजारी असल्याचं नाटक केलं आणि देव नारदमुनींना म्हणाले हे देवर्षी मी आता खूप जास्त त्रास सहन करत आहे माझ्या या त्रासाला तुम्हीच दूर करू शकता नारदमुनी म्हणाले हे प्रभू तुम्ही लगेच सांगा मी नक्कीच तुमचा हा त्रास दूर करेन तेव्हा भगवान म्हणाले की माझा हा त्रास कुठल्या तरी भक्ताच्या हृदयानेच दूर होणार आहे तू कुठल्या तरी भक्ताजवळ जा आणि त्यांच्याकडून त्यांचं हृदय माझ्यासाठी मागून घेऊ नये मित्रांनो आता वेळ वाया न ना घालवता नारदमुनी तिथून निघाले आणि अनेक भक्तांच्या घरी गेले परंतु कोणीही नारद मुनींना त्यांच्या हृदय देण्यासाठी तयार झालं नाही काही लोकांनी तर नारद मुनी ना हे म्हटलं की तुम्ही तर देवाचे सर्वात मोठे भक्त आहात मग हे काम तुम्ही सुद्धा करू शकता लोकांचे या बोलण्यावर नारद मुनी काहीच उत्तर देऊ शकले नाही शेवटी नारद मुनी त्याच साधूजवळ गेले त्या साधूने जा। त्या गृहस्थाला तीन पुत्र दिले होते नारद मुनी त्या साधूला सर्व गोष्ट सांगितले की देवाला कोणीतरी त्रास कोणता तरी त्रास होत आहे आणि हा त्रास कुठल्या तरी भक्ताच्या निघाले आणि देवाजवळ जाऊन ते म्हणाले हे प्रभू मी तुमच्या सेवेत हजर आहे तुम्हाला माझंही अंग पाहिजे ज्या गोष्टीने तुमचा त्रास दूर होईल ते तुम्ही माझ्या शरीरातून काढून घ्या माझा हृदय तुम्ही काढून घ्या आणि तुमचा त्रास त्रासाला दूर करा मित्रांनो त्या भक्ताचे देवाच्या प्रती समर्पण पाहून भगवान विष्णूंनी अत्यंत प्रसन्न झाले आणि नारद मुनींना म्हटलं देवश्री भक्त तर माझे तुम्ही सुद्धा होतात परंतु तुम्ही हे काम नाही करू शकलात मग आता तुम्हीच सांगा की अशा भक्तांच्या वचनाला मी दुर्लक्षित करू शकतो का आणि असेच महापुरुष निपुत्रिकाला पुत्र देऊ शकतात अशा भक्तांचे वचन कधीच खोटं नसतं विधाताने लिहिलेले देखील अशा प्रकारचे महापुरुष बदलू शकतात दुसऱ्याचं भलं असेच लोक करू शकतात ज्यांच्या रोमारोमात भगवंताचा वास असतो आणि जे निस्वार्थ भाव ठेवत असतात ज्यांची स्वतःची अशी कोणतीच इच्छा नसते मित्रांनो देवाचं म्हणणं ऐकून नारद मुनींना खूपच लज्जा वाटू लागले आणि देवाची क्षमा मागून ते तिथून निघून गेले मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा त्याचबरोबर कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ